नमस्कार मित्रांनो, कधी कडाक्याचं ऊन तर कधी गाठणारी थंडी तर कधी हाहाकार माजवणारा पूर. देशभरात अशा घटना का वाढत चालल्या आहेत, काय आहे याची आतली बातमी? चला तर जाणून घेऊया आपण या चॅनलच्या माध्यमातून. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. दर 3 वर्षांनी दुष्काळ पडतो. दुष्काळात माणसं कसं पण जगतो, अतिवृष्टीत काय करता येत नाही. टोकाच्या हवामानाच्या फटक्याने अनेक जिल्ह्यात आणि तालुक्यात पावसाने हाहाकार माजवला आहे. यंदा बीडमध्ये पावसाने हाहाकार माजवला आहे. गावंड्याच्या 4.75 एकरावरील सगळं पीक अक्षरशः पाण्यात गेलं आहे. त्यांनी या 4.75 एकरापैकी 4 एकरामध्ये सोयाबीन तर उरलेल्या जमिनीवर बाजरी आणि कांदा लावला होता. गावंडे सांगतात की महिनाभरात कांदा निघाला असता, त्यावर 20 ते 25 हजारांचा खर्च झाला होता. बाजरी गेली, आता खायला धान्य मिळणार नाही, आम्हालाच धान्य विकत घ्यावं लागेल. मुलांची शाळा आहे. 50 वर्षात असा पाऊस कधीच झाला नाही. तळ कधीच भरत नव्हतं, आता 3 ते 4 वेळा तळ भरतील इतका पाऊस झाला आहे. शेतात पाणी साचलेलं आहे आणि शेतात जाताही येत नाही. 2025च्या सप्टेंबर महिन्यात मान्सून परतण्याच्या मार्गावर असताना झालेल्या या पावसाने बीडसह राज्यातील अनेक भागात प्रचंड नुकसान केले. बीडमध्ये तर लष्करी पाचारण करून लोकांना सुरक्षित स्थळी हलावं लागलं. महाराष्ट्रासह उत्तराखंड, पंजाब आणि हिमाचल या राज्यांनाही यंदा अशीच टोकाची परिस्थिती अनुभवली. सप्टेंबर 2025 मध्ये देहरादूनमध्ये 13 जणांचा मृत्यू झाला तर 500 लोकांना रेस्क्यू करावं लागलं. सप्टेंबरच्या सुरुवातीला पंजाबमध्ये आलेल्या पुरात 30 लोकांचा मृत्यू झाला आणि 3,54,000 लोकांचं नुकसान झालं. याच पुरात पाकिस्तानमध्ये 20 लाखाहून अधिक लोकांना सुरक्षित स्थळी हलावं लागलं. इन्व्हायरमेंटच्या अहवालानुसार गेल्या वर्षी म्हणजेच 2024 मध्ये भारतात जानेवारी ते सप्टेंबर दरम्यान 274 पैकी 255 दिवस टोकाच्या हवामानाची परिस्थिती दिसली. यात उष्ण दिवस, थंडीच्या लहरी, चक्रीवादळ आणि पूर याचा समावेश होता. यामध्ये 3228 जणांना आपला जीव गमावा लागला. 32 लाख हेक्टर पिकांचं नुकसान झालं आणि 2,55,862 घरांचं नुकसान झाल्याचं अहवालात नमूद केलं आहे. गेल्या 2 वर्षातील ही आकडेवारी पाहिली तर परिस्थिती किती बिघडत चालली आहे याचा अंदाज येतो. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉपिकल मेट्रोलॉजीतील शास्त्रांच्या अभ्यासानुसार गेल्या 75 वर्षांमध्ये अतिवृष्टीच्या घटनांमध्ये 3 पट वाढ झाली आहे. याला कारणीभूत ठरत आहेत हवामानाचा बदल. मग या सर्वांची आकडेवारी काय सांगत आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या संशोधनातील आकडेवारीनुसार जगभरात पुरामुळे गेल्या दशकात 30 अब्ज डॉलरपेक्षाही जास्त नुकसान झालं आहे. यापैकी सर्वाधिक नुकसान आशिया खंडात झालं आहे. फक्त भारताची आकडेवारी पाहिली तर वर्षाकाठी 3 अब्ज डॉलरचं नुकसान होत असून ते जगाच्या एकूण नुकसानाच्या प्रमाणात 10% आहे. आकडेवारी दर्शवते की भारतात गेल्या 75 वर्षात म्हणजे 2050 पासून तर 2024 पर्यंत साधारण 325 पूर आलेत. यामुळे एकूण 92 कोटी 30 लाख लोकांचं नुकसान झालं. 1 कोटी 90 लाख लोक बेघर झाले तर 81,000 लोक मृत्युमुखी पडले. हे नेमकी का होत आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. हे संशोधन दर्शवते की अतिवृष्टीच्या घटना त्या भागात वाढत आहेत जिथे एकूण पावसाचं प्रमाण कमी आहे. घटत्या मान्सूनाच्या पार्श्वभूमीवर वाढणारी पावसाची तीव्रता अधिक नुकसान करणारी ठरते. याला हवामान बदल कारणीभूत असल्याचं संशोधन सांगतात. पण हवामान बदलाचा नेमका परिणाम कसा होतो? संशोधनातील आकडेवारी सांगते की यापूर्वी साधारण बंगालच्या उपसागरातून 2 ते 3 चक्रीवादळ निर्माण होत असतात. आता मात्र अरबी समुद्रात चक्रीवादळाचं निर्माण होण्याचं प्रमाण 50% वाढलं आहे. म्हणजेच अरबी समुद्रात आधी 2 वर्षात एक चक्रीवादळ निर्माण होत होतं, ते आता दरवर्षी एकदा दिसतं. या वाढीला बाष्पवाढन कारणीभूत असल्याचं संशोधन सांगतात. अभ्यासानुसार अतिवृष्टीच्या घटनांसाठी बाष्प कुठून आलं याचा शोध घेतला असता त्यापैकी 36% बाष्प अरबी समुद्रातून तर 26% बंगालच्या उपसागरातून आणि 9% हे मध्य हिंदी महासागरातून आढळल्याचं दिसते. याचा अर्थ अरबी समुद्र अतिवृष्टीसाठी बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागरांपेक्षा जास्त बाष्प पुरवत आहेत. अभ्यासातून हेही दिसून आलं की उत्तर अरबी समुद्रावर वाहणाऱ्या मान्सून वाऱ्यांमध्ये पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यांमध्ये वाढलेली अस्थिरता मोठ्या चढाउतारीसह जाणवत आहे. यामुळे बाष्पाचा पुरवठा मोठ्या प्रमाणात वाढतो. परिणामी मुसळधार पावसाच्या घटनांना चालना मिळतो. अशी अतिवृष्टी गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, ओडिसा, झारखंड, आसाम, मेघालय आणि पश्चिम घाटांच्या विविध भागात म्हणजेच गोवा, कर्नाटक आणि केरळच्या काही भागात पूर आणि अतिवृष्टीचं प्रमाण वाढल्याचं दिसून आलं आहे. याला कारणीभूत ठरते ते म्हणजेच अरबी समुद्रातील वाढलेलं तापमान, मानवी हस्तक्षेप, प्रदूषण आणि कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन वाढणाऱ्या कृतीमुळे उत्तर अरबी समुद्राचं तापमान वाढत आहे. त्यामुळे या प्रदेशातील हवामान आणि पर्यावरणावर गंभीर परिणाम होत आहेत. नेमकी काय होतंय स्पष्ट करताना IITचे शास्त्रज्ञ डॉक्टर रॉक्सी कोल सांगतात की हवामान बदलामुळे झालेल्या तापमानवाढीमुळे बाष्प धरून ठेवण्याची हवेची क्षमता वाढते. एकूण बाष्पीभवनाचं परिणाम वाढतं. हवा जास्त वेळ आर्द्रता धारण करते, त्यामुळे खूप वेळ पाऊस होण्याऐवजी कमी वेळात जास्त पाऊस होऊन हे सगळं बाष्प पावसाच्या रूपाने कोसळतं. त्यात आपण उष्णकटिबंधीय क्षेत्रात राहतो, त्यामुळे येथे अशा हवामान प्रणाली वेगाने निर्माण होऊ शकतात.
हवामान बदलामुळे हे आणखी वेगाने होत आहेत, त्यामुळे त्यांचा अंदाज वर्तवणं कठीण होतं आणि त्यामुळे जास्त नुकसान सोसावं लागतं, असं डॉक्टर कोल यांनी सांगितलं आहे. मग पुढे काय होऊ शकतं याकडे आपण थोडं लक्ष देऊया. डॉक्टर कोल मानतात की भविष्यात अशा घटनांमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. आकडेवारी दर्शवते की तापमान जेव्हा एका अंशाने वाढते तेव्हा एकूण पावसाळ्यात पावसाच्या प्रमाणात 7 ते 8 टक्क्यांची वाढ होते. मात्र यात कमी वेळात जास्त पाऊस पडण्याच्या घटनांचं वाढण्याची शक्यता आहे. आतापर्यंत अभ्यासलेल्या आकडेवारी आणि हवामान अभ्यासाच्या आधारे अतिवृष्टीच्या घटनांचा अंदाज 2 ते 3 आठवड्याआधीच वर्तवण्यात येऊ शकतो, असंही संशोधन सांगतात. पुढे ते सांगतात की आपल्याकडे अतिवृष्टी किंवा कोणत्याही नैसर्गिक संकटाच्या वेळी त्यानंतर कार्यवाही होते, त्यामुळे नुकसान अधिक होते. जीवितहानीसोबत मालमत्तेचं नुकसानही वाढतं. या घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे धोरण ठरवताना या बाबींचा विचार करणं गरजेचं आहे. आपल्याकडे आकडेवारी उपलब्ध आहे, त्यामुळे त्या शहर, गाव किंवा परिसराचा अभ्यास करून नेमकी कुठे हॉटस्पॉट तयार होत आहेत याचा अभ्यास करावा. तसंच त्यानुसार धोरण ठरवले पाहिजेत. पीक घेताना पूर किंवा दुष्काळामुळे नुकसान होणार नाहीत असं पीक त्या भागात घेतलं पाहिजे. तसेच उष्णतेच्या लहरीच्या वेळी त्याचा अंदाज लक्षात घेऊन कामाच्या वेळांमध्ये बदल केला पाहिजे. ही तयारी असेल तर जीवितहानी आणि नुकसान टाळता येईल, असंही त्यांनी नमूद केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.